हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया चमचमीत असं भरलेलं कारलं. हे पहा, कारली घेतली आहे, कार घेतली आहे 4. हिची व्यवस्थित साल वगैरे काढून साफ वगैरे करून धुवून वगैरे घेतली आहे. त्याला असा चीर दिला आहे, आतले बिया वगैरे काढून घेतलं आहे. एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा हळद, एक चमचा मीठ तीळ घेतले आहे 2 चमचे, अर्धा चमचा जिरे घेतले आहे, लसूण घेतले आहे, अर्धा चमचा किसलेलं आलं घेतलं आहे, शेंगदाणे छोटी वाटी आणि छोटी वाटी कोथिंबीर बारीक चिरून. हे पहा, एका प्लेटीमध्ये घालून घेऊया कारली. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. अर्धा आता घालायचं आणि अर्ध नंतर घालायचं. हळद आणि मीठ लावून घेऊया. त्याच्यामुळे काय होणार, जो कडवटपणा आहे ना कारल्याचा तो कमी होणार. हे पहा, एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित लावायचं, आतमध्ये लावायचं. कारल्याच्या आतमध्ये लावून घ्यायचं मीठ आणि हळद. हे पहा, हळद आणि मीठ लावून झाली आहे. एका टोपामध्ये पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये काढून ठेवते, त्याच्यावर कारली घालून घेते. हे पहा, व्यवस्थित घालून घ्यायची, आरामात घालून घ्यायची. हे पहा, त्याच्यावर झाकण मारून ठेवते. 15 मिनटं शिजायला पाहिजे. हे पहा, आपली 15 मिनटं झाली आहे, शिजली तर पाहूया. हे पहा, सुरीने पाहायचं. हे पहा, एक कढई घेतली आहे. कढईमध्ये आता शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे, अजिबात तेल नाही वापरायचं, असेच भाजून घ्यायचे शेंगदाणे. हे पहा, मस्त भाजले आहेत. त्याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं.
एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी. तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. तीळ वगैरे घालून घेऊया. आलं, लसूण सर्व घालून घेऊया. एकजीव करून घेऊया. एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे पहा, छानपैकी आपण भाजून घेतलं आहे. आता ते थंड झालं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीर अर्धी घालून घ्यायची आणि अर्धी अशी ठेवायची. मगाशी आपण हळद, मीठ आणि मसाला घेतला होता ना, अर्धा घातलेला आणि अर्धा ठेवलेला, ते घालून घ्यायचा आणि एकदम असं वाटून घ्यायचं. खूप असं हे करायचं नाही, बारीक नाही करायचं, असं ओबड ढोबड करून घ्यायचं. हे पहा, एकदम बारीक नाही करायचं. हे पहा, आता ते मिक्सरातलं शेंगदाण्याचं खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं एका प्लेटमध्ये. हे पहा, त्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आणि लिंबू घालून घ्यायचं. अर्धा घ्यायचं लिंबू. मगाशी घ्यायला मी विसरली होती साहित्यामध्ये सांगायला. लिंबू घालायचं. कारलं खात्यावेळी आंबट चव येते, छान लागतं, आंबट तिखट. असं एकजीव करून घ्यायचं. तुमच्याजवळ लिंबू नाही तर चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल. हे पहा, एकजीव करून घ्यायचं छानपैकी. एक कारलं घ्यायचं शिजलेलं. आता आपण शिजून घेतलं ना, एकदम गच्च भरून घ्यायचं, एकदम गच्च भरून घ्यायचं. खूप छान होतं हे कारलं, तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान होतं. हे पहा, असं गच्च करून घ्यायचं, भरून घ्यायचं. अजिबात कडू लागत नाही. मी सांगितल्याप्रमाणे करून पहा, खूप छान होतं हे कारलं.
हे पहा, सर्व आता भरून घेतली आहे. हे पहा, आता कढई आपली गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आता तेल घालून घेतलं आहे. छानपैकी असं चमच्याने परतून घ्यायचं आणि तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये घालून घ्यायची कारली, आरामात घालून घ्यायची आणि गॅस हसत करायचा, स्लो अजिबात नाही करायचा. हे पहा, झाकण मारून 5 मिनटं ठेवायचं. हे पहा, आपले 5 मिनटं झाली आहे. आता आपण परतून घ्यायचं. एक साईड आपली खरपूस भाजली आहे. हे पहा, मस्त छान भाजली आहे. आरामात परतून घ्यायची. हे पहा, भरलेली कारली खूप छान लागतात, मस्त लागतात. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. हे पहा, आपली मस्त झाली आहे, खूप छान झाली आहे, खरपूस भाजली आहे मस्त. ही पहा, आपली भरलेली कारली तयार झाली आहे, मस्त झाली आहे. हे पहा, खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. धन्यवाद.